श्री श्री गुरुकुल अणदूर येथे तालुकास्तरीय योगा स्पर्धा संपन्न. तुळजापूर तालुका क्रीडा अधिकारी कार्यालय तुळजापूर व श्री श्री गुरुकुल यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी तालुकास्तरीय योगा व बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन दिनांक सात व आठ ऑगस्ट रोजी करण्यात आले आहे. आज तालुकास्तरीय योगा स्पर्धेचं उद अ, उद्घाटन क्रीडा पुरस्कार प्राप्त जिल्हा क्रीडा मार्गदर्शक डॉक्टर कपिल सोनटक्के सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थापक डॉक्टर जितेंद्र भैया कानडे हे होते, तर प्रमुख पाहुणे तालुका क्रीडा संयोजक श्री राजेश बिलकुले व तालुका क्रीडा मार्गदर्शक श्री इसाक पटेल सर हे होते. यावेळी मुख्याध्यापक लक्ष्मण नरे, मुख्याध्यापक शिवराज भुजबळ आदी उपस्थित होते. श्री श्री रविशंकर गुरुजी व र सरस्वती देवी यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तालुकास्तरीय योगा स्पर्धेत एकूण बारा शाळेतील ऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यात सतरा वर्ष वयोगट मुले मुली आणि चौदा वर्ष वयोगट मुले मुली अशी स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये श्री श्री गुरुकुल अणदूर, एकलव्य आश्रमशाळा यमगरवाडी, सैनिकी विद्यालय तुळजापूर येथील विद्यार्थ्यांनी आपली यशस्वी परंपरा कायम ठेवत घवघवीत यश संपादन केले. प्रत्येक गटातून पाच अशा एकूण वीस विद्यार्थ्यांची निवड जिल्हास्तरीय योगा स्पर्धेसाठी करण्यात आली. यात श्री श्री गुरुकुल अणदूरच्या नऊ विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. यामध्ये ध्रुवराज धनराज मुळे, सतरा वर्षे मुले प्रथम, जाधव शुभम अंकुश याने सतरा वर्षे मुले चतुर्थ, कुमारी माळी समृद्धी अमोल सतरा वर्षे मुली प्रथम, कुमारी शेख फातिमा अकबर सतरा वर्षे मुली प्रथम तृतीय, कुमारी मिटकर सई प्रशांत सतरा वर्ष मुली चतुर्थ, कुमार कानडे अर्णव जितेंद्र चौदा वर्ष मुले द्वितीय, मुळे श्रेयश शाहूराज चौदा वर्ष मुले चतुर्थ, कुमारी अर्णा जितेंद्र कानडे चौदा वर्ष मुली प्रथम, कुमारी अनुश्री शाहूराज मुळे चौदा वर्ष मुली चतुर्थ क्रमांक मिळवला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जितेंद्र भैया कानडे व सर्व मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री ज्ञानेश्वर बंडगर यांनी, प्रास्ताविक मुख्याध्यापक शिवराज भुजबळ यांनी, तर अध्यक्षीय समारोप अध्यक्ष डॉक्टर जितेंद्र भैया कानडे यांनी केला. यावेळी बोलताना ते म्हणाले की विद्यार्थ्यांनी सांघिक खेळाबरोबर वैयक्तिक क्रीडा प्रकारात अधिक सहभाग घ्यावा, त्यासाठी संस्था कोणत्याही प्रकारचे सहकार्य करण्यास तयार असेल. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री श्री गुरुकुलचे क्रीडा शिक्षक दादाराव घोडके, क्रीडा मार्गदर्शक रामेश्वर सावंत, पार्वती कन्या प्रशालेचे अभिमन्यू कदम, महा मनोहर घोडके आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री रामेश साव रामेश्वर सावंत यांनी केले.